नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो काही मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार आहे त्याबद्दल काही ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई आम्हाला या चौथ्या गुरुवारविषयी माहिती म्हणजे सगळ्या ताईंच्या सगळ्या कमेंट्सवरून मी ही माहिती तुमच्यासोबत शेअर करते. बघा, काही ताईंच्या कमेंट्स आल्या की ताई उद्यापन कसं करावं किंवा कोणत्या कोणत्या प्रकारे उद्यापन करावं, त्याचबरोबर त्या दिवशी एकादशी आहे मग आमचा उपवास असतो तर उद्यापन केला तर चालतं का. त्याचबरोबर दुसरा प्रश्न असा होता की एका म्हणजे एखादा म्हणजे हे चार गुरुवार होते तर चारही गुरुवारपैकी एखादा गुरुवार खंडित झालेला आहे किंवा चुकलेला आहे, मग तीनच गुरुवार झालेला आहेत आमचे, तीनच गुरुवार उपवास केलेले आहेत, व्रत व्रत केलेलं आहे, मग तीन गुरुवार केले आणि एखादा गुरुवार खंडित झालेला आहे तर चौथ्या गुरुवारी उद्यापन केलं तर चालेल का. तर त्याचबरोबर चौथ्याच गुरुवारी आम्हाला मासिक धर्म आ आलेला आहे किंवा येऊ शकतो किंवा सुतक पडलेला आहे, विटाळ आलेला आहे, मग आम्ही उद्यापन करू शकतो का, आणि जर एकादश आहे तर आम्ही देवीला नैवेद्य काय दाखवू शकतो. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे आणि उद्यापनाविषयी सगळी माहिती आज आपण बघणार आहोत. उद्यापन कसं करावं, पूजा मांडणी कशी करावी याची आपण डिटेल व्हिडिओ बघितलेला आहे, त्यावेळी पण मी सांगितलं होतं. आजच्या व्हिडिओमध्ये पण तुमच्यासोबत ही माहिती शेअर करते. तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मिळतील, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. बघा, हा मार्गशीर्ष महिना जो आहे तो आपण सगळेजण, सगळ्या सुवासिनी, सवाष्ण बायका प्रत्येकाच्या घरामध्ये हा मार्गशीर्ष महिना अगदी दर गुरुवारी आपण खूप छान म्हणजे पूजा, व्रत, वैकल्य कर करतो. चारही ह्या वर्षी चार गुरुवार पडले होते, कधी कधी पाच गुरुवारही येतात. तर ह्या चार गुरुवारमध्ये प्रत्येकाला काहींना चारही गुरुवार सापडले म्हणजे व्रत वैकल्य करण्याची संधी मिळाली, काहींना तीनच गुरुवार पडले, काही त्यांचा मासिक धर्म आला, सुतक आलं, काहींना विटाळ आला, काही जण दुसऱ्या गावी गेले होते, अशा काही ताईंचं एखादा दुसरा गुरुवार खंडित झाला होता. तर त्याने काय करायचं बघा, हे व्रत जे आहे तर काही ठिकाणी असं आहे की मार्गशीर्ष महिन्यातलं हे जे व्रत आहे ते याच महिन्यात त्याचं उद्यापन करायचं असतं, असं काही ठिकाणी प्रथा आहे आणि ते खरं पण आहे. का मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आपण देवीचं व्रत करतो त्याचं उद्यापन हे त्याच महिन्यामध्ये झालं पाहिजे. तर बघा, आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता हा चौथा गुरुवार आहे तर चौथ्याच गुरुवारी एकादशी आलेली आहे. मग एकादशीच्या दिवशी बघा देवीला नैवेद्य दाखवला तर चालतो का, उद्यापन केलं तर चालतं का. बघा, हे व्रत जे आहे ते देवीचं आहे. बघा, एकादशी ही भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्यामुळे भगवान विष्णूंची विष्णूंना म्हणजे हे हे व्रत जे आहे ते भगवान विष्णूंना नाही देवीला समर्पित आहे, त्यामुळे आपण देवीला नैवेद्य दाखवू शकतो. पण तुमचा जर स्व स्वतःचा उपवास असेल, एकादशी असेल तर तुम्ही ने नैवेद्य दाखवू शकता का, किंवा तुम्ही स्वतः उपवास सोडू शकता? तर अर्थात आपण एकादशीचा उपवास तर सोडू शकत नाही, मग देवीला आपण आपण उपवास सोडू शकत नाही, मग देवीलासुद्धा आपण उपाशी ठेवू शकत नाही. तर देवीला तुम्ही बघा, एकादशी मी परत एकदा सांगते, एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते. ज्या काही आपण भगवान विष्णूंच्या सेवा करतो त्यावेळी आपण उपवास मोडू शकत नाही किंवा उद्यापन करू शकत नाही. पण हे व्रत जे आहे ते देवीला समर्पित आहे, त्यामुळे एकादशीचा यामध्ये काहीही संबंध येत नाही. संबंध येतो तो कशामध्ये? बघा, गुरुवार सॉरी आपलं सत्यनारायण असतं ते भ भगवान विष्णूंना समर्पित आहे. भगवान श्रीकृष्णांच्या ज्या काही सेवा असतात त्या त्यांना समर्पित असतात, त्यावेळी आपण हे उद्यापन करू शकत नाही किंवा त्यांना नैवेद्य दाखवू शकत नाही. पण हे व्रत जे आहे ते देवीला समर्पित आहे, त्यामुळे तुमच्या घरामध्ये चौथ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करायचं आहे. हे व्रताचं जे उद्यापन आहे तुम्ही चौथ्याच गुरुवारी करायचंच आहे. आता ताई आणि नैवे सॉरी नैवेद्य काय दाखवायचा? बघा, तुमचा जर एकादशीचा उपवास असेल, बघा प्रत्येकाची एकादश असते, काही जणांची संकल्पयुक्त एकादशी असते की म्हणजे अकरा एकादशी मी करणार आहे, एकवीस एकादशी करणार आहे, अशा प्रकारे काही जणांच्या संकल्पयुक्त एकादशी पण काही जण करतात. काही जण संतान प्राप्तीसाठी एकादशीला सेवा केलेली आहे, त्यांनी काय करावं? बघा, जर तुमची एकादशीचा उपवास असेल, थोडक्यात सांगते, तुमचा एकादशीचा जर उपवास असेल तर तुम्ही उद्यापन करू शकत नाही किंवा देवीला नैवेद्य पण दाखवू शकत नाही. मग आता आपण उपवास सोडू शकत नाही, मग देवीला उपाशी ठेवायचं का? तर असं अजिबात नाही. जर तुमचा उपवास असेल, जर तुमची एकादश असेल तर तुम्ही तुम्ही जो काही आहार ग्रहण करताय, म्हणजे फळं असतील किंवा साबुदाण्याची खीर असेल किंवा म्हणजे उपवासाचे जे काही पदार्थ आहेत जे तुम्ही ग्रहण करता तोच नैवेद्य तुम्हाला देवीला दाखवायचा आहे. तर अशा प्रकारे एकादशी असलेल्या लोकांनी, ताईंनी, ज्या ताईंची एकादश आहे त्या ताईंनी एकादश मोडायची नाही किंवा व्रतसुद्धा मोडायचं नाही आणि देवीला नैवेद्य उपाशी पण ठेवायचं नाही. पण देवीला नैवेद्य तुम्ही काय दाखवायचं आहे तर तुम्ही जो आहार ग्रहण करताय, अन्न ग्रहण करताय, म्हणजे उपवासाचे पदार्थ, दूध असेल, साबुदाण्याची खीर असेल किंवा फळं असतील, हे ह्यापैकी काही जे पदार्थ आहेत त्याचा नैवेद्य तुम्हाला देवीला दाखवायचा आहे. आता ज्यांची एकादश नाही त्यांनी काय करायचं? ज्यांची एकादश नाही त्यांनी उद्यापन तर करायचंच आहे, पण नैवेद्य का नैवेद्य काय दाखवायचा? बघा, ज्यांची एकादश नाही त्यांचा काही प्रश्नच नाही. तुमच्या घरामध्ये जे काही बनतं, भात असेल, वरण असेल, भाजी, पुरणपोळी, खीरपुरी, माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. तर चौथा गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार आहे, तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता.
आणि तुमच्या घरामध्ये जे काही बनलेलं आहे ते त्याचा नैवेद्य तुम्हाला माता लक्ष्मीला दाखवायचा आहे. कधी? ज्यावेळी तुमचा उपवास नसेल त्या दिव उपवास नसेल तर, आणि जर तुमचा उपवास असेल, तुमची एकादश असेल तर तुम्हाला देवीला फळं, परत दूध किंवा साबुदाण्याची खीर हा हा नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. आता हे झालं नैवेद्याचं, एकादशीचं हे क्लिअर झालं. तर आता काही त्यांच्या अशा कमेंट्स आल्या की ताई आमचा एक गुरुवार खंडित झालेला आहे, मला मासिक धर्म आला होता, आमच्या इकडे सुतक पडलं होतं, आमच्या इकडे विटाळ होता, तर आता तीनच गुरुवार आम्हाला सापडले आणि येणारा चौथा गुरुवारी आम्ही मग उद्यापन केलं तर चालेल का? तर बघा, जेवढी सेवा आपल्या हातून घडलेली आहे, बघा मासिक धर्म, सुतक, विटाळ हे काही आपल्या हातात नसतं, त्यामुळे येणाऱ्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. भले तुमचे दोन गुरुवार झाले असतील, तीन गुरुवार झाले असेल, एक गुरुवार झाला असेल, तर तुम्ही चौथ्या गुरुवार येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. असं कुठेही लिहिलेलं नाही की चार गुरुवार आले आहेत मग चार गुरुवार पूर्ण करूनच उद्यापन केलं पाहिजे, असं काही नाही. तुम्ही येणाऱ्या गुरुवारी निशंकपणाने आहे ते व्यवस्थित आपण आहे अशी पूजा वगैरे मांडून छानपैकी गोडाचा पदार्थ करून नैवेद्य करून उद्यापन करू शकतात. आता जर तुमची इच्छा आहे की नाही मला आज आता तुम समजा म्हणजे तुम्हाला येणाऱ्या चौथ्या गुरुवारी, आता हे झालं आधीचे तीन गुरुवारी खंड पडला असेल तर, आता येणाऱ्याच गुरुवारी जर तुम्हाला सुतक पडला असेल किंवा विटाळ आला असेल किंवा तुमचे मासिक धर्म येणार असेल तर काय करायचं? बघा, येणाऱ्या गुरुवारी जर तुम्हाला ही ही अडचण आली असेल तर तुम्हाला जो काही पुढचा गुरुवार आहे, येणाऱ्या गुरुवारचा पुढचा गुरुवार आहे, त्यावेळी तुम्हाला व्रत सेवा वगैरे करून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. उद्यापन अर्ध ही सेवा, हे व्रत जे आहे ते अर्धवट सोडायचं नाही. भले आता मी परत एकदा क्लिअर करते, गेल्या तीन गुरुवारमध्ये जर तुमचा खंड पडला असेल तर ठीक आहे, काही हरकत नाही, ते काही आपल्या हातात नसतं, तुम्ही येणाऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. पण येणाऱ्याच गुरुवारी, चौथ्याच गुरुवारी जर तुम्हाला मासिक धर्म सुतक विटाळ आला असेल तर तुम्ही तो गुरुवार सोडून, म्हणजे आता येणारा चौथा गुरुवार सोडून पुढच्या महिन्यातला जानेवारी महिन्यातला किंवा म्हणजे पौष महिन्यातला पहिला गुरुवार पकडायचा आहे किंवा येणारा गुरुवार पकडायचा आहे, व्रत करायचं आहे, सेवा करायची आहे आणि तुम्ही तुमचं उद्यापन पूर्ण करायचं आहे. बघा, गुरुवार संपले, मार्गशीर्ष संपला म्हणून आपलं व्रत अर्धवट सोडायचं नाही, तुम्ही व्रत हे पूर्णच करायचं आहे, उद्यापन करायचंच आहे. तर अशा प्रकारे ही सेवा तुम्हाला करायची आहे किंवा अशा प्रकारे तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन काय करायचं, कसं करायचं हे सुद्धा मी आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तरी पण या मी व्हिडिओमध्ये सांगते की तुम्ही उद्यापनाच्या दिवशी छानपैकी एक एक सवाष्ण जेव जेवू घालू शकता.
कुमारिका जेवू घालू शकता. तुमच्या यथाशक्तीने अन्नदान करू शकता. गोरगरिबांना त्यांच्या गरजेच्या वस्तू देऊ शकता. माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन बट फु फुटाणे बतासे हे जे काही भक्त लोक तिथे आलेले असतात तिथे त्यांना वाटू शकता. माता लक्ष्मीच्या मंदिरात जाऊन दानपेटीत अन्नदानसाठी काही रक्कम तुम्ही टा टाकू शकता. पण हे सगळं करण्यापेक्षा आपल्या घरात लक्ष्मी स्वरूप एक सवाष्ण जेवायला वाढणं खूप त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. भले तुमच्या हातून अकरा नसेल, पाच नसेल, सात नसेल, पण एक सवाष्ण तुम्ही जेवू घाला. खरंच भले साधं जेवण करा तुम्ही, भात भाजी वरण पोळी आमटी साधं, अगदी साधं करा आणि तुम्ही सवाष्ण जेवू घाला. खरंच खूप चांगलं असतं ते आपल्या घरासाठी, घराच्या प्रगतीसाठी. आणि आप साक्षात माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येऊन जेवून गेलेली असते. तिला जेवायला वाढा, त्यानंतर तिची ओटी भरा, तिला काहीतरी भेटवस्तू द्या. ओटी भरून झाल्यानंतर एखादं सवाष्णाचं लेणं म्हणून एखादी टिकलीची पाकीट किंवा जे काही आपलं सौभाग्याचे अलंकार असतात, टिकली असेल किंवा सिंदूर असेल, अशा काही गोष्टी तिला भेटवस्तू द्या. अगदी जास्त काही नाही, छोटी मोठी वस्तू आपण दिली तरी चालते. बघा, शेवटी मनातला भाव, श्रद्धा महत्त्वाची असते. आपण किती मोठं करतो ह्याला महत्त्व नसतो, किती मनापासून करतो आणि काय करतो ह्याला महत्त्वाचं असतं. म्हणून अशा प्रकारे तुम्ही एखादं सवाष्ण जेवू घाला किंवा एखादी कुमारिका जेवू घाला, चालेल, पण अशा प्रकारे उद्यापन मात्र नक्की करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. I hope तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की मला विचारा, मी नक्कीच त्याचा रिप्लाय करेन. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. या सगळ्या सेवांसोबत, या सगळ्या उपायांसोबत, या व्रतांसोबत स्वामींची सेवा देखील करत राहा. श्री स्वामी समर्थ.